ढोकळा वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही केला असताल. या पद्धतीने एकदा बेसन पिठामध्ये रवा मिसळून ढोकळा बनवा, कधीच घशात अडकणार नाही आणि कधीच फेल होणार नाही तुमचा ढोकळा. मस्त मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणार आहे ढोकळा तयार होतो. साधा आणि सोपा आहे. रोजच्या नाश्त्याला किंवा कधी तुम्हाला काहीतरी खमंग खावंसं वाटत असेल तर हा ढोकळा नक्कीच उपयोगी पडेल. तर नेहमी करतो त्या पद्धतीने न करता या पद्धतीने थोडंसं रवा मिक्स करून नक्की ढोकळा करून पहा. तर या ठिकाणी इथे मी या ठिकाणी ढोकळा करण्यासाठी इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे दीड कप इतकं बारीक दळलेलं बेसन पीठ घ्यायचं आणि सोबतच इथे मी घेतलेलं आहे अर्धा कप इतकं रवा. तर या ठिकाणी रवासुद्धा बारीकच घ्यायचं, जाड वगैरे असेल तर मिक्सरला फिरून घ्या. सगळं चाळून घ्यायचं. बेसन पीठ किती जरी ताजं असेल किंवा लगेच दळून आणलेलं असेल तरीसुद्धा चाळून घेणं गरजेचं आहे. बेसन पीठ चाळून घेतल्यामुळे हलकं फुलकं होतं, गुठळ्या राहत नाहीत. त्याचबरोबर इथे मी अगदी दोन चिमूट इतकं हळद टाकलेलं आहे आणि पाव चमचा लसूण टाकलेला आहे, तीन चमचे साखर टाकलेला आहे आणि एक चमचा लिंबू सत्व टाकलेला आहे किंवा सिट्रिक ॲसिड टाकलेला आहे. आणि सोबतच इथे मी पोहे खायच्या चमच्याने साधारण चार चमचे इतकं तेल टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा हिरव्या मिरच्याचा ठेचा आणि अर्धा चमचा आल्याचा किस टाकून घेतलेला आहे. सोबतच चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता इथे लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं आहे, एकदाच टाकायचं नाही, थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळी नाही, या पद्धतीने हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने इथे पीठ तयार झालेलं आहे. तर हे जे पीठ आहे आता हे पीठ हलकं फुलकं होण्यासाठी एखाद मिनटं फेटून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर झाकून ठेवूया. रवा टाकलेला आहे त्यामुळे झाकून ठेवल्यामुळे छान असं हे रवा फुगल्या जातो. आणि त्याचबरोबर आता ढोकळा वाफवण्याच्या आधी पूर्वतयारी करायची. तर डब्याला छान असं आपल्याला तेल वगैरे लावून घ्यायचं आहे आणि ज्या पात्रामध्ये आपल्याला ढोकळा वाफवून घ्यायचा आहे त्यामध्ये पाणी टाकून स्टँड ठेवून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत पिठामध्ये आपल्याला बेकिंग पावडर टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपण इनो सोडा न वापरता ढोकळा करणार आहोत. तर बेकिंग पावडर दोन चमचे टाकून घेतलेला आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर बेकिंग पावडर टाकलं की लगेच पिठाला जाळी आल्यासारखं होतं, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता हे जे पीठ आहे डब्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि पाण्याला उकळी आलेला आहे. डब्बा जे आहे स्टँडवर ठेवून द्यायचं आणि गच्च झाकण ठेवून साधारण पंधरा ते वीस मिनिटासाठी कमी गॅसवर हे ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी या पद्धतीने फटाफट काम करायचं आहे जेणेकरून आपला ढोकळा पटकन वाफेल आणि छान असं फुगेल. तर या ठिकाणी साधारण एक वीस मिनिटानंतर आपलं हे ढोकळा छान असं वाफल्या गेलेलं आहे, चेक करून पाहूया. तर तुम्ही बघू शकता वरतून मस्त अशी जाळी दिसत आहे. यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की आपला ढोकळा मस्त असा नरम तयार झालेला आहे. तर या ठिकाणी आता थोडंसं थंड झालं की आपल्याला हे ढोकळा प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. यासाठी फोडणी तयार करून घेऊया.
तर इथे मी एक तडका पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये साधारण चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं आणि तीन चमचे इतकं यामध्ये तीळ टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर यामध्ये एक पाव कप पाणी टाकून घेतलेलं आहे. आवडत असेल तर आणखीन यामध्ये साखर, मीठ टाकू शकता. मी ऑलरेडी पिठामध्ये टाकलेलं आहे तर त्यामुळे मी टाकलेलं नाही. आता ढोकळा थंड झालं की याला कट करून घ्यायचं, तयार करून घेतलेली फोडणी यावर टाकून घ्यायचं आहे. तर हे जे ढोकळा आहे इथे आपण इनो सोडा नाही वापरलेला आहे आणि त्याचबरोबर या ढोकळ्यामध्ये थोडंसं रवा टाकल्यामुळे घशात अडकल्यासारखं होत नाही. या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार, बाय.